बरेच दिवसाचं चाललं होतं की एकदा तरी द्वारकेला जायचंय, त्या श्रीकृष्णाला भेटायचंय. मग काय, एकदा मनात आणलं आणि बॅग भरली आणि गेले द्वारकेला. द्वारकेला गेले, ना भक्त हो ना कोणती मागणी घेऊ, फक्त गेले श्रीकृष्णाची मैत्रीण म्हणून. आणि जसे गेले, प्रवास करून गेले, तोच द्वारकेचा दरवाजा उघडला. तर बघते तर काय, श्रीकृष्णच मला म्हणाला, अगं काय किती वेळ, इतका उशीर असतो काय? मी जरा गोंधळलेच. म्हटलं, देवा तू कसं काय ओळखलंस? देव म्हटला, अगं तूच तर एक आहे की जी माझा सहवास मागायला आले, नाहीतर प्रत्येकजण इथे काही ना काही मागायलाच येतो. पण मी जरा गोंधळलेच. मी म्हटलं, देवा. तो म्हणाला, काहीच बोलू नको, मला सगळं माहिती आहे. देवाला म्हटलं, सगळं माहिती आहे मग? आणि देवाकडे बघितलं आणि देव मला म्हणाला, जेव्हा सर्व सोडतात ना तेव्हा मी उरतो, आणि जेव्हा सर्व मार्ग बंद होतात ना तेव्हा माझ्या मंदिराचे दरवाजे खुले होतात. आणि म्हणून तर तू इथं आली आहेस, नाहीतर कशी काय आली असती? आणि हे ऐकताच माझ्या अश्रूंचा बांध फुटला. मी म्हटले, देवा खरंच जीवन कठीण होत चाललंय रे दिवसेंदिवस. संबंध, नाती, अपेक्षा, करिअर हे सगळे गुंतागुंत वाढत चालले, म्हणून तुझ्याकडे आली आहे. त्यावर श्रीकृष्ण म्हटला, कठीण जीवन? कठीण जीवन हा दोष नाही, ते तर शुद्ध होण्याचं साधन आहे. अगं तू माणसांना नाही, अनुभवांना भेटते आहेस. मग मी विचारलं, लोक सोडून का जातात? तेव्हा श्रीकृष्ण शांतपणे म्हणाला, सोडून जाणं हा अपमान नसतो, ती एक शिकवण असते. कुणाला धरायचं, कुणाला सोडायचं, कुणाला माफ करायचं आणि कुणासाठी झुरायचं हे समजण्यासाठी काही लोकांचं आपल्या आयुष्यातून जाणंही महत्त्वाचंच असतं बरं का. मग मी डोळे मिटले आणि विचारलं, मग माझं प्रेम, माझा खरेपणा, माझा सर्व वेळ व्यर्थ गेला का? श्रीकृष्ण पुढे आला, खांद्यावर हात ठेवून म्हणाला, हे बघ, खरं प्रेम कधीच व्यर्थ जात नाही. ते जर चुकीच्या माणसाला दिलं असेल तर ते तुझ्या आत्म्याला घडवतं, आणि ते जर तू योग्य व्यक्तीला दिलं असेल तर ते सर्व काळ टिकतं. मी विचारलं, मग या सर्वांमध्ये तू का नव्हतास माझ्यासोबत? तो हसून म्हणाला, मी सोबत नव्हतो असं तुला वाटलं, कारण तू फक्त आवाज ऐकू शकतो, मी मात्र तुझ्या शांततेत बोलत होतो. तेव्हा जाणवलं की कधी कधी ना देव भेटायला मंदिरात जायचं नसतं. हार हातात नसले तरी चालेल, मंत्र मुखात नसले तरी चालेल, फक्त मन शुद्ध असावं लागतं, विचार स्वच्छ असावे लागतात आणि हृदयात थोडं सत्व. मग देवच पुढे येतो, शांतपणे, कृष्णासारखा.
मग काय, श्रीकृष्णाला भेटले. शेवटी डोळे एकदाचे बंद केले. तो मंदिर, तो समुद्र, तो वारा सर्व मनात साठवलं. क्षणभर त्यांच्यासमोर बसले आणि हळूच श्रीकृष्ण म्हणाला, "अजून काही मागायचं आहे का?" मी म्हटलं, "नाही नाही." श्रीकृष्ण म्हणाला, "तू मागू पण नको, कारण मी तर तुला आधीच सर्व दिलंय. मी तुझ्या सर्व पाठीशीच आहे." त्या क्षणाला माझ्या डोळ्यात एकदम पाणी आलं. पण ते दुःखाचं नव्हतं, समाधानाचं होतं. द्वारका काहीतरी देऊन गेली. न मागितलेलं सुख, न बोललेलं प्रेम आणि ते न संपणाऱ्या शांततेचं आश्वासन. तुम्हाला भेटला का तुमचा श्रीकृष्ण?